देशाच्या म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेवढे म्हणून पंतप्रधान, राष्ट्रपती झाले ते एकाच प्रकारच्या विचारातले होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा जगभरात भारताची प्रतिमा ही एक स्वतंत्र देश अशी नव्हती, गुलामीची, स्वतःची भाषा येणे, स्वतःचा विचार नाही. त्यामुळे बाहेर जाणाऱ्या व्यक्तींना जे प्रश्न विचारले जायचे त्यात त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या नेत्यांना योग्य उत्तरं देता यायची नाहीत, कारण भारताचा प्राचीन इतिहास कोणी वाचलेला नसायचा. पंतप्रधानपदी मोदी आले. मोदी आले याचा अर्थ संघ विचार घेऊन राष्ट्रप्रथम असं मानणारी व्यक्ती आली, स्वयंसेवक आला. त्याचा परिणाम काय झाला तर देशभराची जी लोकसंख्या आहे, जगात 2 क्रमांकाची किंवा 1 क्रमांकाची लोकशाही आहे मोठी, प्राचीन अतिप्राचीन काळापासूनचा अखंड प्रवाह ज्या देशाला आहे तो आहे. एवढं सगळं असूनही जगामध्ये फार मोठी किंमत काही भारतीयांना नव्हती, देशाला नव्हती, युनोमध्ये नव्हती, आक्रमण होत होती, चीन हे करत होतं, पाकिस्तान अनेकदा हे करत होतं. अशा ह्याच्यात प्रत्यक्ष प्रत्येक भारतीयांचा स्वाभिमान जागृत करण्याचं काम, अस्मिता जागृत करण्याचं काम, राष्ट्राभिमान जागृत करण्याचं काम मोदींच्या येण्याने झालं. मोदींनी राष्ट्रप्रथम, मग त्याच्यामध्ये अनेक विषय त्यांनी जागतिक पातळीवर नेले. योगासनं ही जागतिक पातळीवर नेली की जो मागासलेला देश म्हणायचा त्याच्यामध्ये योगासनांसारखा एक प्राचीन काळचा ठेवा आहे की जो मोठ्या प्रमाणात दैनंदिन जीवनामध्ये भारतीयांच्या आजही आहे. असे अनेक विषय आहेत की भारतातल्या ऋषी मुनी, भारतातलं रामायण महाभारत, भारतातलं उपनिषदातलं तत्वज्ञान, भगवद्गीता, हे सगळं एक देशाचा पंतप्रधान पदी विराजमान झालेल्या व्यक्तीनं भारत काय आहे हे लोकांना त्यांच्याकडे बघून हळूहळू समजायला लागलं. आणि ज्या भारताला फारशी मोठी किंमत नव्हती, भारतीयांना फारशी मोठी किंमत नव्हती, कितीही कष्ट केले जगात जाऊन तरी त्याला फार मोठा मान मिळत नसेल, मोदींच्या येण्याने भारतातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला हा सन्मान जगभरात मिळू लागला. भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. हे एवढंसं छोटंसं कार्य नाहीये, ही अस्मिता जागरणाचं काम जे आहे, हिंदू अस्मिता. दुसरं असं आहे की हिंदू असणं म्हणजे काय आहे. अफगाणिस्तानमध्ये मोठा भूकंप झाला, मोठी अनेक युद्ध झाली, त्याच्यात अफगाणिस्तानचे नुकसान झालं.
पाकिस्तान म्हणजे मोदी पंतप्रधान झालेल्या पहिल्या भेटीमध्ये त्यांनी आपले शेजारचे जे मित्र राष्ट्र आहेत, जे आज मित्र म्हणलं जातं, एकेकाळी ते भारताची अंग होती, त्या सगळ्यांना भेट दिली. त्या प्रत्येकाच्या मध्ये विश्वास निर्माण होईल की हा थोरला भाऊ आहे, आम्ही तुमच्या बरोबरचे आहोत, हे निर्माण केलं. त्याच्या आधी काय होतं, त्याच्या आधी वादच होते, सीमेवरनं वाद, याच्यावरनं वाद. त्यामुळे संपूर्ण जगभरातला प्रवास मोदींचा जो झाला तो भारताच्या विषयी गैरसमज दूर करणारा झाला. आणि अशामुळे भारतीय जे जे बाहेर होते जगभरात त्यांच्याकडे बघून समाजाचे भारताच्या विषयीचं पूर्वीचं जे होतं, हा स्वतंत्र भारतातला स्वतंत्र नागरिक, भारताच्या विषयी प्रेम असणारा, अशी एक भावना जगभरात निर्माण झाली. त्यामुळे भारताची मान उंचावली. 75 वर्ष स्वातंत्र्याला जशी झाली तशी आता स्वतः मोदी 75 वर्षाचे होतील. याला अमृतकाळ म्हटलेलं आहे मोदींनी स्वातंत्र्याच्या 2047 पर्यंत हा अमृतकाळ आहे. अमृतकाळ याचा अर्थ असा आहे की हे जे आयुष्य आहे राष्ट्राच्या मानाने, स्वातंत्र्याचे 75 वर्ष आणि पुढची 25 वर्ष राष्ट्राच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर गेली 1,500-2,000 वर्ष अनेक आक्रमणं झाली, अनेक वेळाला आम्हाला चिरडून टाकण्याचा प्रयत्न झाला, अनेक मंदिरं भुईसपाट केली गेली, सर्वांच्या म्हणजे स्त्रियांची अब्रू लुटली गेली, सगळं काही, तरी पुन्हा भारत उभा राहिला. अशा ह्याच्यातले मोदी हे पंतप्रधान आहेत की प्राचीन परंपरेशी आपली पाळंमुळं घट्ट रोवून आहेत आणि आधुनिकतेकडेही झेप घेणार आहेत. असा पहिल्यांदाच पंतप्रधान या देशाला मिळाला की ज्याचं नातं मातीशी आहे, ज्याचं नातं संस्कृतीशी आहे, ज्याचं नातं भारतीय विचारसरणीशी आहे. मग भारतीय विचारसरणी काय आहे? वेगवेगळ्या म्हणजे हिंदू जिथे बहुसंख्य आहे तिथे जगात शांतता आहे, तिथे जगाला शांती, ज्ञान हे आहे. तर असा हिंदू भारतामध्ये राहिला तरच. मग हिंदू जिथे अल्पसंख्याक झाले, बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक झाले, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या भागात अल्पसंख्याक झाले आणि तिथे अशांती निर्माण झाली. अफगाणिस्तान, पाकिस्तान हे सगळे देश जे आहेत आजूबाजूचे, जे भारताचे अंग होते आणि वैभवसंपन्न भारताचे अंग होते, त्यांची आज अत्यंत दयनीय अवस्था आहे. त्यामुळे मोदींनी ह्या सगळ्यांना एक आश्वस्त विश्वास दिला की तुम्ही अशा स्थितीमध्ये हा अमृतकाळ सुरू होतो की 2047 साली जगभरामध्ये भारतीय विचार, हिंदू विचार जिथे जिथे जाईल तिथे शांतता निर्माण होईल. जो जसा आहे तसा त्याला घेणं आणि आपला करणं. भारतामध्ये इस्लाम का वाढला? भारताचा वैचारिक वारसा जो आहे तो सगळ्यांशी बंधुभावानी वागण्याचा आहे, त्यामुळे इस्लाम वाढला. त्यामुळे अनेक इतर धर्मातले धर्मोपदेशक भारतात आले.
भारत ज्या ज्या देशामध्ये गेला त्या ठिकाणी त्यांनी संस्कृती बहाल केली, तिथे ज्ञान दिलं. कंबोडियापासून सगळ्या जावा, सुमात्रा, मलेशिया, हे सगळे जे अगदी चीन सुद्धा प्राचीन काळापासून भारताने ह्या सगळ्या आशिया आणि रशिया खंडात या सगळ्या याच्यामध्ये ज्ञानदानाचं काम केलं, संस्कृती दानाचं काम केलं. तिथलं जे आहे ते बदलून त्यांना धर्म बदलायला नाही, चांगला योग्य विचार त्यांच्यापर्यंत नेला. आणि त्यामुळे आज हे सगळे आशिया खंडातले देश, जगभरातल्या ह्याच्यात आशिया खंड हा सगळ्यात मोठा ज्ञानसंपन्न असा पूर्वीच्या त्याची आठवण देईल, त्याचं स्मरण होईल अशा प्रकारची वागणूक, अशा प्रकारचं वर्तन मोदींच्याकडे. मोदी म्हणजे जगातल्या सर्व देशांचा एक मोठा भाऊ, मोठी लोकशाही, मोठं लोकतंत्र, संविधानाने दिलेलं सर्व अधिकार जे आहेत ते केवळ भारतीयांनाच नाही तर जगालाही त्याचा उपयोग होऊ शकेल अशा प्रकारचा विचार मोदींनी मांडला. माझा आणि त्यांचा 2 वेळा संबंध आला. माझं लोक आणि संस्कृती या पुस्तकाचं प्रकाशन पुण्यामध्ये बरीच वर्ष झाली त्याला, कदाचित 9-10 हे असेल त्यावेळेस मुख्यमंत्री होते त्या वेळेला झाली, त्याचं प्रकाशन झालं त्यावेळेला. आणि नंतर ज्यावेळेला पद्मश्री दिली गेली, अनपेक्षित मला आश्चर्याचा धक्का बसला की असं त्यावेळेला मोदी सर्वांना भेटत होते, माझ्याही कडे आले, म्हणजे लांबनं मला पाहिलं आणि ते माझ्याकडे आले आणि त्यांनी अभिनंदन तर केलंच, पण इतक्या मोठ्या व्यक्तीने मला विचारलं की अजून आमच्याकडनं काय अपेक्षा आहेत. 1-2 सेकंद मला काही सुचेना की एवढी मोठी व्यक्ती आहे, ती आपल्याला विचारते आपल्याकडनं काय अपेक्षा आहे. आणि ते म्हणले की मला तुमचं काम बघायचं आहे, ज्या दलित, मागास, भटके, विमुक्त ह्याच्यात अत्यंत पीडित समाजाशी तुम्ही काम केलं. त्यांनी पुन्हा तोच प्रश्न केला की अजून काय केलं पाहिजे. म्हणलं हा सामान्य माणूस जो आहे, जो आज दरिद्री अवस्थेत आहे, तो एकेकाळी वैभव संपन्न याचा भाग होता. त्या सामान्यांना त्यांचे आर्थिक, सामाजिक, राजकीय अधिकार अजूनही पोचलेले नाहीत. अनंत प्रकारच्या यातना भोगाव्या लागतात स्वातंत्र्य काळात. तर आपल्या काळामध्ये ते नक्कीच दूर होतील अशी आशा आहे, असं बोलणं झालं. आणि त्यांना आम्ही निमंत्रण दिलं होतं की आपण एकदा अवश्य यावं. तर ते भटके विमुक्त पारधी समाज या सगळ्याचं काम बघण्याकरता भविष्यात येतीलही. धन्यवाद.